नमस्कार मी सौ माया संतोष पाणी माजी नगरसेविका पिंपरी चिंचवड महानगरपालिका महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण संपूर्ण चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये शासन आपल्या दारी हा उपक्रम राबून राहू नुकतेच दहावी व बारावीचे रिझल्ट लागले हो या दहावी व बारावीच्या परीक्षेमध्ये ज्यांना उत्कृष्ट असे गुण मिळाले किंवा जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करते दहावी बारावीचा रिझल्ट लागल्यानंतर खऱ्या अर्थानं पालक आणि विद्यार्थ्यांचे महाविद्यालयीन प्रवेशासाठी लगबग सुरू झाली आणि या प्रवेशासाठी विविध प्रकारचे शासकीय दाखले लागत असतात हे शासकीय दाखले एकाच छताखाली सर्वांना उपलब्ध करून देण्यासाठी आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये शासन आपल्या द्वारी हा उपक्रम घेऊन राहावा एकूण पाच भागामध्ये हा उपक्रम राबविला जाणार आहे तरी माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेऊ याचा लाभ घ्यावा की आपल्या सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना माझ्या मनापासून आव्हान आहे आणि विनंती आहे की आपण याचा लाभ घ्यावा धन्यवाद